श्राद्ध पक्षात केले जाणारे अजिबात तेलकट नसणारे टम्म फुगलेले मस्त खुसखुशीत भरड्याचे वडे बनवण्यासाठी एक वाटी बासमती तांदूळ, पाव वाटी हरभरा डाळ, पाव वाटी उडदाची डाळ ओल्या कपड्यावरती स्वच्छ पुसून घेतले आणि मंद आचेवरती पहिल्यांदा तांदूळ भाजून घेतले. त्यानंतर हरभरा डाळ, उडदाची डाळ, एक चमचा जिरे, एक चमचा धनेही मंद आचेवरती कलर न चेंज करता हलकेसे भाजून घेतले. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये भरडसर वाटून घेतलं. यामध्ये एक चमचा तीळ, एक चमचा ओवा, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, बारीक कट केलेली कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घेतलं. दोन चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन ॲड केलं. थोडं थोडं पाणी घेत मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये पीठ चांगलं मळून घेतलं आणि पंधरा मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून दिलं. पंधरा मिनिटानंतर या पिठाचे छोटे छोटे गोळे केले आणि प्लॅस्टिकच्या शीटवर वडे थापून घेतले. तेल गरम झाल्यावरती मध्यम आचेवरती वडे तळून घेतले. डिटेल परफेक्ट टम्म फुगलेले खुसखुशीत खमंग वडे पाहण्यासाठी स्क्रीनवर आलेले त्रिकोणी बटनावर.